तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढ महिना हा कधीपासून सुरू होणार आहे, तो कधी संपणार आहे, तसेच आषाढ महिन्यात काय करावे काय करू नये अशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात विविध सण उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक महिन्यात एखादा तरी सण आवर्जून असतोच. पंचांगानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक महिन्याचे एक वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक महिना एखाद्या तरी देवी देवतांना समर्पित करण्यात आला आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा महिना म्हणजेच आषाढ महिना आहे. हिंदू कॅलेंडरनुसार असणारा हा चौथा महिना म्हणजेच मराठी कॅलेंडरनुसार असणारा हा चौथा महिना म्हणजेच आषाढ महिना होय.
यंदा आषाढ महिन्याची सुरुवात ही पंचवीस जूनपासून झालेली आहे. तो आषाढ महिना हा चोवीस जुलै रोजी संपणार आहे.
आषाढ महिना हिंदू धर्मात अत्यंत शुभ समजला जातो. याच महिन्यात मान्सूनची चाहूल लागते. आषाढ महिना भगवान विष्णूंसाठी अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात विष्णुदेवाची आराधना केली जाते. महाराष्ट्रामध्ये याच महिन्यात वारकऱ्यांना आषाढी वारीचे वेध लागतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या महिन्यात देवशयनी आषाढी एकादशी येते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र असा हा काळ असतो. या महिन्यात देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रा घेतात. त्यामुळे पुढील चार महिने शुभ कार्य हे वर्ज्य केले जातात. त्यामुळे त्याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढ महिन्यात प्रभू जगन्नाथाची या रथयात्रा निघते. त्यानंतर भगवान विष्णू हे पाच महिन्यासाठी योग निद्रेला जाणार अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या महिन्यात काही गोष्टी या करू नयेत असे संकेत दिले जातात, तर काही गोष्टी केल्यास त्या लाभदायक ठरतात. तर या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी करू नयेत यापुढे जाणून घेऊया. तर आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नयेत. या दिवसापासूनच देव झोपी जातात असा समज आहे. या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसंच जास्तीचं मसालेदार अन्नही अन्नाचं सेवनही करू नये असं सांगण्यात येतं. या महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं. आषाढ महिन्यात पाणी वाया घालवू नये. शास्त्रामध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाहीत. आषाढ महिन्यात विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानण्यात येतं. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी, यानं सूर्यदेव प्रसन्न होतात. आषाढ महिन्यात लक्ष्मीनारायणाची पूजा करावी, पुण्यफळाची प्राप्ती होते, तसेच अपार धनलाभसुद्धा होतो असंही आपलं शास्त्र सांगतं.
आषाढ महिन्यात सर्वात विशेष दिवस म्हणजे आषाढी एकादशी. या निमित्ताने या दिवशी उपवास केला जातो आणि देवाची आराधना केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्यात संत आणि ब्राह्मणांना अन्न, छत्री, मीठ, आवळ्याचे दान करावे. हे दान केल्यामुळे भगवान वामन प्रसन्न होतात. ते भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. या महिन्यामध्ये त्यांची विशेष पूजा करावी. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची पूजा करण्यालाही खूप महत्त्व आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्य अशुभ आहे त्यांनी या महिन्यात गहू, लाल चंदन, गूळ आणि तांब्याचे भांडे ब्राह्मणांना ते दान करावे. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. या महिन्याच्या प्रत्येक रविवारी जेवणामध्ये मीठ वापरू नये. आषाढ महिना हा यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. वर्षातील बारा महिन्यामध्ये आषाढ महिना हा एकमेव महिना आहे ज्यामध्ये यज्ञ केल्याने त्याचे फळ लवकर प्राप्त होते. एवढेच नाही तर यासोबतच जीवनात सुख समृद्धीचे आगमन सुद्धा होते. तसेच आषाढ महिन्यात स्नानासोबत दानालाही विशेष महत्त्व आहे. आपल्या क्षमतेनुसार आषाढ महिन्यामध्ये गरजू लोकांना दान आणि दक्षिणा द्यावी. आषाढ महिन्यामध्ये पावसाळा सुरू झालेला असतो, त्यामुळे गरजू लोकांना छत्री, आवळा, चप्पल आणि मीठ दान करावे. असे केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा राहते आणि साधकाला आणि साधकही भाग्यवान होतो असे म्हणतात. स्कंद पुराणानुसार आषाढ महिन्यात एकभुक्त व्रत करावे, म्हणजेच अन्न फक्त एकाच वेळी खावे. असे करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. या दरम्यान पावसाळा सुरू होतो, त्यामुळे पचनशक्ती कमी होते. पोटासंबंधित आजार जास्त खाल्ल्याने त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीत सूर्य आणि मंगळाची स्थिती मजबूत करायची असेल तसेच आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवायची असेल तर आषाढ महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू तसेच भोलेनाथ, माता दुर्गा आणि श्रीराम भक्त हनुमान यांची पूजा करावी. आषाढ महिन्यात यांची पूजा करणे विशेष फलदायी असते. आषाढ महिन्यात सूर्योदयापूर्वी उठून काहीही न खाता स्नान करावे व त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. सूर्यदेवाला आरोग्याची देवता म्हटले जाते आणि आषाढ महिन्यात त्यांची पूजा केल्यामुळे मनुष्य अनेक प्रकारच्या शारीरिक त्रासापासून दूर राहतो. आषाढ महिन्यात अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात, त्यामुळे हा महिना पूजेसाठी आणखीनच खास आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक दिवस साजरा करण्यासाठी काही ना काही कारणे नक्कीच होती. आपल्या पूर्वजांनी अतिशय विचारपूर्वक सणांची, संस्कृतीची आणि खाद्यपदार्थांची सांगड घातली आहे. आषाढामध्ये आषाढ तळणं त्यापैकीच एक प्रकार आहे. आषाढ महिन्यात मुबलक पाऊस पडतो, तर अशा वातावरणामध्ये केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समावेश असतो. मे महिन्यामध्ये केलेल्या वाळवणाचे पदार्थ असतात, म्हणजे पापड, कुरडया, सांडगे, शेवया हे या आषाढापासून ते खायला सुरुवात होते.
श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना आहे, त्यामुळे त्या महिन्यामध्ये खाण्यावर निर्बंध येतात. त्यामुळे आषाढ महिन्यात तळण अगदी दणक्यात आपल्याकडे पार पाडले जाते. तर या महिन्यामध्ये तळण करून खाल्ले जाते. तर हे घरगुती पदार्थ आपले जिभेचे चव तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटकही पुरवतात. तर मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटद्वारे विचारा. कमेंटमध्ये जय श्री हरिविष्णू लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.